अरे आप्पा, तुझा मुलगा काय करतो पहिले ते सांग. अरे मला बोलायला लावायची इच्छा नव्हती, पण ते माझ्या कुटुंबापर्यंत. अरे माझे मुलगा तर सोन्यासारखे आहे, मटण खात नाही, मच्छी खात नाही, माळकरी नाही, माळकरी आहे, टाळकरी आहे. 5000 लोक पंढरपूरला घेऊन गेलो आम्ही आमच्या स्वतःच्या खर्चाने, असे लोक आहेत आम्ही. 500 ही सायकली दिल्या, जे मुलं अपंग आहे अशांना आम्ही 500 मुलांना सायकली दिल्या, त्याच्यात बरेच लोक रोजगाराला लागले आहेत. 1300 मुली माझ्या त्या 3 किलोमीटरवर 5 किलोमीटरवर पायी चालत होत्या, अशा 1300 मुलींना या वर्षी आम्ही सायकली वाटप केले आहे. आणि ते चोट्ट म्हणलं जीपीएसचा अर्थ काय आहे? हा? अरे माझ्या नादात लागू नकोस, माझ्या नादात लागू नकोस, मी जन्माला घातलेले बच्चे आहेत तुम्ही. अरे रमेश माणिक, तुझ्यामध्ये एवढी हिंमत आहे तर ग्रामपंचायत मध्ये आडवा झाला तू. म्हणे आप्पासाहेब फार चांगले माणसं आहे. मग लोक, तू विधानसभा क्षेत्रप्रमुख होता ना चोट्या, राष्ट्रवादीचा कस काय फुटला तिकडून इकडे आला? त्यांना बोलता येतं, मला बोलता येत नाही का मी पातळीच्या खाली जाऊन बोलत नाहीये. ते एक उठले सुटले धरणगावचं पाणी, उठलं सुटलं धरणगावचं पाणी. अरे बाबा, माझं काम आहे योजना द्यायचं. आता प्रशासक आहे तिथे, प्रशासक आहे तिथे, 20 तारीख जाऊ दे, मग बघतो मी प्रशासकला कसं पाणी पाजत नाही तो.